ऊस आळसाचे पीक एकदा लागवड करायची, मग कारखान्याला पाठवतानाच लक्ष द्यायचे. एरवी जगाच्या राजकारणाची चर्चा करत बसायचे. यामुळे शेताचा पोत बिघडतो, क्षारपड होते, याकडे लक्ष देण्याची आता गरज आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोमवारी कवठे एकंद, तालुका तासगाव येथे केले. तासगाव तालुक्यातील कवठे एकंद येथील सिद्धराज सहकारी शेती पाणी पुरवठा संस्थेच्या कार्यक्रमात बोलताना ते बोलत होते. यावेळी आमदार सुमनताई पाटील, रोहित पाटील यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. एकदा ऊसाची लागवड केली की नंतर थेट ऊस कारखान्याला घालवायलाच शेतकरी ऊसाकडे लक्ष देतो आणि जगाच्या राजकारणाची चर्चा करत बसतोय, पण शेतीच्या गुणवत्ताकडे लक्ष देत नाही. शेतीची उत्पादकता टिकवण्यासाठी जमिनीचा पोत सुधारण्याचा कार्यक्रम शेतकऱ्यांनी हाती घेतला पाहिजे. सरकारने वीज फुकट देण्याचे जाहीर केले आहे, त्यामुळे आता पंप बंद करायला कोण जाईल काय? सरकारने दिलेल्या सवलतीचा गैरवापर करू नका, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.